साहित्य चपराक, मराठी मनांना मराठी मातीशी जोडणारा दिवाळी अंक.
यानंतर आपण मान्यवरांच्या मनोगताकडे वळतोय. प्रथमतः मी सु. ल. खुटवड सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. दैनिक सकाळमध्ये गेल्या 28 वर्षापासून पत्रकार म्हणून ते कार्यरत आहेत. सकाळमध्ये 2000 पेक्षा जास्त लेख प्रसिद्ध झाले आहेत. यामध्ये विनोदी लेखांचा सर्वाधिक वाटा आहे. एकूण 19 पुस्तके प्रकाशित आहेत. नसती पंचाई, जणूभाऊ, कागदी घोडे, हास्याची लाट, झणझणीत आदी पुस्तकांचा त्यामध्ये समावेश आहे. राजगुरुनगर येथे भरलेला हुतात्मा राजगुरू साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. महाराष्ट्र साहित्य परिषदेचा उत्कृष्ट स्तंभलेखक हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. आचार्य अत्रे उत्कृष्ट साहित्यिक पुरस्कार, तोरणा पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कारांनी सन्मानित सु. ल. खुटवड सर.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष Bharat Sasane sir, Sudhir Gadgil sir, Jayant Salgaonkar sir, Varsha Todmal madam, मित्रवर्य घनश्याम पाटील सर आणि उपस्थित मित्र. खरं तर आज आपण अतिशय चांगल्या गोष्टीसाठी या ठिकाणी उपस्थित आहोत, कारण अजून कशाचंही काय नाही, कोणाचे दिवाळी अंक अजून त्याची प्रोसेस पण चालू आहे आणि आज आपण या ठिकाणी प्रकाशन सोहळा करत आहोत. ज्यावेळेस त्यांनी मला पहिल्यांदा दिवाळी अंक दिला, मला वाटतं नवरात्रीच्या पहिल्या का दुसऱ्या दिवशी, घटस्थापनेच्या दिवशी दिला. मी त्यांना त्यावेळेस म्हणालो की अहो अजून मी 3 कथा दिवाळी अंकाला द्यायचेत मला अजून, आणि तुम्ही मला अंकच द्यायला लागलात. नाही म्हणजे आपला वैशिष्ट्य आहे की गेले 20 वर्ष मी स्वागत दिवाळी अंकाचे सदर लिहित आहे आणि त्यावेळेस जवळजवळ 140 दिवाळी अंकांचं मी परीक्षण करून लिहितो. तर पहिल्या परीक्षण जर कोणाचा असेल आणि पहिला टॉपला कोणाचा असेल तर आपल्या चपराकचा असतो. तर सांगायचा मुद्दा असा की त्यांचं जे आम्ही फार पूर्वीपासून बघत आहे आणि कधी त्यांना फोन केला तर ते चपराक प्रकाशन, त्याच्यानंतर दिवाळी अंक याच विषयासंदर्भात सातत्याने बोलत असतात, त्यांच्या भविष्यकालीन योजनाविषयी बोलत असतात. मला फार आनंद वाटतो की एक तरुण व्यक्ती इतक्या झपाट्याने काम करतो. त्यांचं नशीब फार चांगलं आहे दोन गोष्टीसाठी, ते चांगले धडाडीचे संपादक तर आहेत, पण त्यांचं लग्न पण अशा व्यक्तीशी झालेलं की त्यांना साहित्याची आवड आहे आणि त्या साहित्यात रमलेले आहेत. अन्यथा जर तसं काही नसतं तर त्यांचं काय खरं नसतं, कारण दिवस रात्र जर जो साहित्याचा आणि दिवाळी अंकाचा जर विचार करत असेल त्यांच्या घरामध्ये काय वादविवाद होऊ शकतात याचं मला कल्पना आहे. त्यामुळे ते त्या बाबतीत फार नशीबवान ठरलेले आहेत, कारण ज्योतिताईसारखे त्यांना धर्मपत्नी म्हणून मिळालेले आहेत. आणि सातत्याने दोघांचं मी त्यांना गमतीने म्हटलं की तुमची भांडणं वगैरे होतात का हो घरी या विषयावरून, सारखं काय तेच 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 करताय, तर ते मला ते सांगत होते नाही नाही आमचं तसं काय होत नाही. म्हटलं फार नशीबवान आहात या संदर्भात. कारण दिवाळी अंकाचं लेखनासाठी मी जवळजवळ गेले 32 वर्षापासून दिवाळी अंक लिहितोय. म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना, म्हणजे 12वीत असल्यापासून मी माझी पहिली कथा दिवाळी अंकामध्ये प्रसिद्ध झाली होती. त्यामुळे या क्षेत्रातला अनुभव तसा मला फार दांडगा आहे. अनेक संपादकांचे माझे चांगले संबंध आहेत आणि त्या कशा पद्धतीने कामं करतात वगैरे तेही मी फार जवळून पाहिलेलं आहे. पण इतका चांगला संपादक मराठीमध्ये आहे याचा मला फार अभिमान वाटतो. कारण सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस मी लिहित होतो 10वी 11वी किंवा जो नवीन काळ असतो तो प्रत्येक दिवाळी अंकाच्या लेखकाचा एक माझ्या दृष्टीने अनेकांच्या दृष्टीने एक साभार परतीचा यायचं आणि मला बी अशा अनेक दिवाळी अंकांचा साभार परत यायचे आणि वर एक लिहिलं की तुमचं साहित्य आम्ही मोडीत काढीत आहोत. ते मला ते असं अपमान वाटायचं, म्हणजे मोडीत काढतो म्हणजे काय, आमच्या भंगारचं दुकान आहे का काय, यांचं काय कळत नाही. पण नंतर नंतर माझ्या ज्यावेळेस कथा प्रसिद्ध व्हायला लागल्या आणि मग मला तो आनंद वाटायला लागला. आणि मग ह्यांना मी एकदा विचारलं होतं तुम्ही कसं एखाद्या नाकारायचं असेल तर कसं करतात, तर ते मला की नाही, मी सभ्य भाषेत सांगतो की पुढच्या सुधारण्यालाच खूप वाव आहे अजून, आपण पुढच्या वेळेस त्याचा विचार करूयात. म्हटलं माझ्या वेळेस का नाही अशी लोक मला भेटले की आपण तुमचं सुधारावूया, आपण पुढच्या वेळेस घेऊयात असं. पण हे ज्यावेळेस सातत्याने लिहायला लागलो आणि मग नंतर थोडं थोडं नाव व्हायला लागलं, दिवाळी अंकातल्या कथा प्रसिद्ध व्हायला लागल्या आणि ज्यावेळेस खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स यायला लागला, लोक कथा मागवायला लागले. नंतर नंतर असं व्हायला लागलं की मी दिलेली कथा की अंकामध्ये जे येऊ लागल्यानंतर मी संपादकांना एक लेखक म्हणून एक अपेक्षा असते की कसं वाटलं संपादकाला, आपण काय लिहिलेलं आहे असं असं मी विचारायचो. तर ते मला म्हणत, वा वा तुमचं काय, तुम्ही फारच छान लिहिता, तुमचं काय वाचायचे, थेट दिवाळी अंकात डायरेक्ट कथा अंकातच गेलेली आहे. म्हणजे खरं तर पहिल्या दर्शनी असं वाटू शकेल की आपल्याला ती दार आहे, पण तसं काय नव्हतं, तो त्यांचा आळशीपणा असेल किंवा काय असेल किंवा त्यांनी ते कथा न वाचताच अंकात लावलेली असायची. पण ज्या ज्या वेळेस मी कथा दिलेली आहे त्या त्यावेळेस 24 तासाच्या आतमध्ये सरांचा फोन यायचा की वा फार सुंदर लिहिलेलं आहे आणि अशा अशा पद्धतीने आपण करतोय, त्याच्यात काय चांगलं आहे आणि त्यातला विनोद कसा फुलवला आहे किंवा काय त्याच्या कधी त्रुटी वगैरे असेल तर ते मला चांगल्या पद्धतीने सांगायचे. आणि संपादकांची दाद ही लेखकासाठी फार मोठी असते आणि ते गेल्या अनेक वर्ष लेखकांच्या पाठीवरती असे थाप मारत आहे याचा फार मला आनंद आहे. कारण आवाजचे संपादक भारतभूषण पाटकर आहेत, तर अनेक वर्षापासून आमचे चांगले रिलेशन आहेत. त्यांचा सुद्धा अशा पद्धतीचा फोन येतो की 2 दिवसामध्ये त्यांचा रिप्लाय येतो की कथा कशी आहे, कशी आहे, कशी चांगली आहे किंवा काय आहे त्याच्यातलं. मग हे ऐकल्यानंतर एक लेखकाला एक हुरूप होतो. पण अनेकदा अलीकडच्या काळातले बरेचसे संपादकांच्या बाबतीत मला तसा थोडासा तो कटू अनुभव आहे की थेट अंकातच जात असते. दुसरं, दिवाळीच्या ज्यावेळेस अंक बाजारात येतो वगैरे त्याच्यानंतर काही दिवसांनी सहज आपल्या चर्चा वगैरे होते किंवा कधी भेटतात एखाद्या प्रकाशक संपादक ऑफिसमध्ये आल्यानंतर काय सहज मी विचारतो काय कसा रिस्पॉन्स वगैरे काय, त्यांचं नाही हो काय खरं नाही, दिवाळी अंकाचं काय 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 चांगलं नाही, काय रिस्पॉन्स नाही आहे, जाहिराती नाही आहे आणि जाहिराती जी आहेत त्या दिलेल्या आहेत त्या त्यांची वसुली होणं बाकी आहे. आणि अशा पद्धतीने थोडंसं एक फार नाही आहे पण अशी लोकं आहेत की स्वतः आपलं रडगाणं गातात. मी म्हणतो काय, मी काय बहुतेक त्यांचं असं असेल की मानधन वगैरे समोरच्या व्यक्तीने मागू नये लेखकांनी वगैरे, हीच त्यांची भावना असावी की काय, त्याच्यामुळे आधीच आपलं रिस्पॉन्स कसा कमी आहे हे सांगायचं. पण यांचं फार वेगळं आहे की ते आधीच सांगतात मी 1 लाखाचा टप्पा ओलांडतोय बरं का, आणि नुसता 1 लाखाचा टप्पा ओलांडतो असं नाही की दिवाळीच्या आतमध्ये लक्ष्मीपूजनाच्या आधी मानधन सुद्धा ऑनलाईन जमा होऊन गेलेलं असतं आणि घसघशीत मानधन देतात. म्हणजे मराठी लेखकाच्या दृष्टीने लेखन प्रसिद्ध होणं, त्याची पोचपावती देणं आणि मानधन पण वेळेवर देणं आणि चांगलं देणं, ही जी काय दुर्मिळ गुण जो आहे तो घनश्याम पाटील यांनी तो फार चांगल्या पद्धतीने सांभाळलेला एका ठिकाणी दिसून येतो. आणि तुम्ही जर पाहिलं की दिवाळी अंकातल्या ज्या काही जाहिराती आहेत म्हणजे प्रकाशन पूर्वाच्या खूप चांगल्या पद्धतीने कन्सेप्ट त्यांनी वापरलेल्या आहेत, म्हणजे विनोदाचा त्या बाज आहे त्याच्यामध्ये आणि चांगल्या पद्धतीने त्या त्यांनी मांडलेल्या आहेत. त्यातली काही 2-3 मी उदाहरणं सांगतो की सोशल मीडियावर त्यांनी फार चांगल्या जाहिराती केलेल्या आहेत. त्याच्यातली एक आहे की रजनीकांतची एक जाहिरात आहे की एक जण असा म्हणतो की काय सांगताय दिवाळी अंक आला पण, तर रजनीकांत म्हणतो क्यों हिला डाला ना, किंवा बाबू भैया जो आहे की तो म्हणतो की एक जण म्हणतो की काय सांगताय दिवाळी अंक आला पण आम्हाला कधी मिळणार, त्यावेळेस तो बाबू भैया म्हणतो सबको मिलेगा रे बाबा सबको मिलेगा. किंवा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे चपराक अंक वाचत आहेत आणि अंक छान झालाय असं ते म्हणतायत, मात्र आपलं नाव त्या अंकामध्ये नसल्याचे पाहून ते नेहमीप्रमाणे चिडतात आणि म्हणतात लाव रे टेरिफ. देवदास मधला एक सीन आहे की एकीकडे माधुरी दीक्षित आहे आणि ऐश्वर्या राय पण आहे आणि मध्ये शाहरुख खान आहे आणि त्याच वेळी त्याच्या हातात एक चपराकचा दिवाळी अंक आहे आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे नग नग आता कोणी नको, मी आणि माझा चपराक दिवाळी अंक मला पुरेसा आहे. हे अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने त्यांनी जाहिरात केलेली आहे. आणि शेवटची एक मला सर्वात जास्त आवडलेली म्हणजे शोलेतली त्यांनी चांगली केलेली आहे की शोलेतला तो एक प्रसिद्ध डायलॉग आहे की तो अरे वो सांबा कितने दिवाळी अंक बाजार में असं तो विचारतो. त्यावेळेस तो सांबा म्हणतो सिर्फ दो सरदार, साहित्य चपराक और लाडोबा आहे. म्हणजे तुम्ही मार्केटिंग कसं करता, तुम्ही अंक चांगला काढला, खूप चांगल्या पद्धतीने केला, त्याचं खूप कष्ट केले वर्षभर, पण त्याचं मार्केटिंग जर चांगलं नसेल तर अंक रद्दीत गेल्याशिवाय राहत नाही. पण यांनी अनेक यांनी बेळगावमध्ये कर्नाटकमधलं उदाहरण सांगितलं, तिथल्या बंगळुरूमधल्या तिथल्या संस्थांशी अनेक टाईप करून त्यांना तो दिवाळी अंक पोहोचवलेला आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या माध्यमातून ते जाहिराती करतात, सोशल मीडियाचा अतिशय चांगला वापर त्यांनी केला आहे आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. आणि मागच्या वर्षी त्यांनी मला वाटतं दिवाळीपूर्व एक एडिशन आणि दिवाळीत एक एडिशन असं त्यांचं काही वर्षापासून चाललेलं आहे. ह्यावेळेसही तो योग आपल्याला यावा अशी माझ्या शुभेच्छा आहेत.
आणि मला या ठिकाणी बोलवलं आणि सातत्याने माझ्या दिवाळी अंकामध्ये कथा आपण छापलेल्या आहेत. एका वर्षी माझ्या दोन विनोदी कथा अंकामध्ये प्रसिद्ध केल्या होत्या आणि सातत्याने माझ्या कथा प्रसिद्ध करत आहात, त्याच्याबद्दल मी आपला आभारी आहे. मला या ठिकाणी बोलवलं याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. चपराक हे अद्याक्षर आहेत, चतुरस्त्र, परखड, रास्त आणि कर्तव्यदक्ष. आणि आमचे संपादक सांगतात, दिसा माझी काहीतरी चांगले लिहावे, म्हणजे लिहित्या हाताला बळ देण्याचं काम चपराकतर्फे केलं जातं. आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो.